नमस्कार सर्व ताईंना, स्वागत आहे तुमचे माझ्या आणखी एका आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. मी दुपारी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. पूजा माझी झालेली आहे, दाखवते तुम्हाला नंतर. खिचडी बनवून घेतली. सौरभला अजून चपात्या बनवायच्या आहे, त्या पण करून घेते. मळून घेतलेलं आहे, त्याच्यापुरत्याच चपात्या करणार आहे. बाकी पीठ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. आणि आमच्या इथं सकाळपासून खूप जोरात पाऊस चालू आहे. तसा तर काल पण चालू होता, पण आज सकाळपासून जास्तच जोरात आहे. कपड्यांच्या घड्या पण घालायच्या आहे. कालचे परवाचे सगळे कपड्यांचा ढीग लागलेला आहे. वाळलेले कपडे तसेच काढून ठेवलेले आहे. पावसामुळे कपडेच वाळत नाही. माझी देवपूजा कशी केली दाखवते तुम्हाला. चला ताईंना, देवाला नैवेद्य पण दाखवून दिला. खिचडी आणि दही असा मी देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. महादेवाच्या पिंडीवरती पंचामृताने अभिषेक करताना मनामध्ये श्री शिवाय नमस्तभ्यमचा जप करत करत अभिषेक केला. माझं जर काही चुकत असेल पूजा करताना ताईंनो, तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पण काय आहे ना की जसं लहानपणापासून माझी आई पूजा करायची, मी जसं बघत आलेली आहे किंवा माझी मोठी बहीण जशी पूजा करते तशीच मी पण करते. तरी पण जर तुम्हाला असं वाटत असेल की पूजा करताना माझं काही चुकतं, तर तुम्ही पण मला सांगू शकता. चौथ्या सोमवारची शिवामूठ जवस होती, पण जवसचे दोन प्रकार मला माहिती आहे. एक गव्हामध्ये जे निघते ती जवस आणि दुसरी जी आपण बडीशोपमध्ये भाजून खाण्यासाठी वापरतो ती जवस. माझ्याकडे जी भाजून खाण्यासाठी वापरतो ती जवस होती. त्या जवसाची चटणी पण करतात. माझ्याकडे ती होती, तीच मी वाहिली. दुसरी जवस बऱ्याच ताई म्हणतील की गव्हामध्ये कोणती जवस असती, पण ज्या ठुशा किंवा रेशनच्या गव्हामध्ये जे निघतं त्याला आम्ही जवसच म्हणतो. पूजेसाठी जे माझ्याकडे अवेलेबल होते धोत्र्याचे फूल, फळ, फुलं व बेलपत्र, ते सर्व अर्पण करून मी माझी श्रावणातील चौथ्या सोमवारची पूजा पूर्ण केली. देवघरातील देवांना पण फुलं वाहून घेतली. सर्व पूजा झाल्यानंतर लगेच मी महादेवाची आरती पण करून घेतली.
शाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे तुम्हा वेलमाळा. जय देव जय देव.
सर्व ताईंना मला काही दाखवायचे आहे. रक्षाबंधनच्या आधीच ऑर्डर केलेले होते, पण ते खूपच लेट आले. मला ते पार्सल परवा मिळाले. तुम्हाला पण दाखवते काय आहे ते. मी पण अजून ओपन केलेले नाही. सर्व ताईंसमोरच म्हटलं ओपन करावं. खूप लेट आले ते. खोलून बघू कशी आहे ती. ब्लाऊज पीस आहे. हा बघा, असा ब्लाऊज पीस आहे. खाली काठाला अशी डिझाईन आहे. तुम्हाला टपटप असा आवाज येत असेल तेवढा फक्त इग्नोर करा, कारण गॅलरीमध्ये जे पत्रे बसवलेले आहे त्या पत्र्यांवरती पावसाच्या पाण्याचे थेंब पडतात, त्याचा तो आवाज आहे. कॉटनमध्ये आहे.
हा ब्लाऊज पीस आहे आणि या साईडला हा पदर आहे. पदर खूप छोटा आलेला आहे. साड्यांच्या गळ्या घालते. गवार निवडायची, वाटाणा पण सोलायचा आहे. आणि हो, तुम्हाला एक सांगायचंच विसरले, या साड्यांसोबत दोन उशा पण ऑर्डर केलेल्या होत्या. साड्या मी ॲमेशोवरनं मागवल्या आणि उशा ॲमेझॉनवरनं मागवल्या होत्या, त्या लगेच मिळाल्या. त्या ओपन करून त्यांना कवर पण घातले मुलांनी, त्या काही तुम्हाला दाखवल्या नाही. साड्यांच्या गळ्या घालून घेते आणि भाजीचं निवडून घेते. संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. सव्वा पाच वाजलेले आहे. सागरला देऊन येते. कोथिंबीर निवडायची राहिली. काल आणलेली गड्डी वेळच मिळाला नाही. गवारची भाजी आणि चपाती असा संध्याकाळचा स्वयंपाक झालेला आहे. बऱ्याच ताई व दादा आपले रोज व्हिडिओ बघायला लागले. तुमची कायम साथ अशीच राहू द्या. तुमची साथ कायम असेल तरच मला हे शक्य आहे. तुमच्या साथीमुळेच मला खूप प्रोत्साहन मिळतं. मी माझ्या ब्लॉगचा इथंच एंड करते. परत भेटू उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. Good night, take care.